नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात M K M Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पुसद येथे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात निदर्शने व निषेध. नवी दिल्ली येथे केंद्र सरकारच्या वतीने हिवाळी अधिवेशन सुरू असताना लोकशाहीच्या सर्वात मोठ्या भारतीय संसदेत संबोधित करताना भारतीय घटनेचे प्रमुख शिल्पकार, भारताचे भाग्यविधाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी एकेरी शब्दात आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर असा उल्लेख केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी जाणीवपूर्वक केला. यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान झाला. त्यांच्या या कृती विरोधात पुसद येथील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्यासमोर भीम टायगर सेना, वंचित बहुजन आघाडी व भारतीय बौद्ध महासभा तथा विविध सामाजिक संघटनेच्या वतीने भव्य धिक्कार निषेध निदर्शने करण्यात आली. तसेच अमित शहा यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. सदर मागण्याचे निवेदन नायब तहसीलदार गणेश कदम यांना देण्यात आले. यावेळी भीम टायगर सेनेचे किशोरदादा कांबळे, वंचित बहुजन आघाडीचे बुद्ध रत्न भालेराव, भारतीय बौद्ध महासभेचे भारत कांबळे, सनी पायकराव, विशाल ठाके, मधुकर सोनवणे, सुरेश धनवे, मधुकर खिल्लारे, अमोल खंदारे, प्रभाकर खंदारे, विद्याताई नरवाडे, सोनिया कांबळे, शोभा खंदारे, जनाताई भगत, सीमाताई आसोले, विमल कांबळे, स्मिता बलखंडे, निर्मला धुतडे इत्यादी महिला कार्यकर्त्यांसह असंख्य बौद्ध बांधव, विविध सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी पोलीस प्रशासनाने तगडा बंदोबस्त ठेवला होता.
यांना सत्तेचा माज आलेला आहे. आणि म्हणून संविधान म्हणून अधिवेशन चालू असताना, संसदेचं अधिवेशन चालू असताना अमित शहा या देशाचा तडीपार झालेला, एकेकाळी तडीपार झालेला गृहमंत्री, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या महामानवानं या देशाला अत्यंत सुंदर, सर्वांचं कल्याण करणारी, सर्वांचं हित करणारी, इतकी जगातली सगळ्यात चांगली राज्यघटना दिली, संविधान दिलं, अशा माणसाच्या महामानवाच्या संदर्भात तो बोलतो की ही एक बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणं, आंबेडकर आंबेडकर नेहमी नेहमी सगळ्यांनी करणं हे एक फॅशन आहे, हे अत्यंत चुकीचं आहे. संविधानाच्या माध्यमातून अमित शहा सारख्यालाच काय, या देशातल्या जनावराच्या सहित संविधानानं जगण्याची काळजी केलेली आहे. ही फॅशन नाही आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान या देशातल्या प्रत्येक माणसाचं राशन आहे. आणि म्हणून बाबासाहेबांचं नाव घेऊन घेण्यापेक्षा तुम्ही जर देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्ग प्राप्त झाला असता. हे किती विचित्रपणा आहे. कोणत्या दिशेला, कोणत्या साईडला, कोण्या भागामध्ये या देशाला घेऊन जात आहे ते भारतीय जनता पक्षाचे लोक. अहो, स्वर्ग कुठला आहे, नरक कुठला आहे, कुठल्या देवाची जागृती तुम्हाला दिसते आहे या ठिकाणी? अशा सगळ्या कपोलकल्पित गोष्टी आपल्यावर लादून ही भारतीय जनता पक्षाची मोठी मंडळी आपल्या संपूर्ण बहुजनांना मानसिकदृष्ट्या अजूनही गुलाम करण्याचे प्रकार त्यांच्याकडून चालू आहेत. आणि म्हणून संपूर्ण देशामध्ये आज सर्व पुरोगामी पक्षाच्या लोकांची मागणी आहे की अमित शहानं राजीनामा दिला पाहिजे आणि त्याच हेतून प्रेरित होऊन या ठिकाणी आज आम्ही या ठिकाणी आंबेडकरवादी विचाराची सगळी मंडळी पुसदची या ठिकाणी आलेलो आहोत. आमची ही मागणी आहे की लवकरात लवकर या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी जर तुम्ही खऱ्या अर्थानं संविधानाला बाबासाहेबांना मानत असाल तर लवकरात लवकर अमित शहाचा तात्काळ तुम्ही राजीनामा दिला घेतला पाहिजे.
एम के मराठी न्यूज करता राजेश ढोले, पुसद. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.